सीमा भागातून गणपतराव पाटील नेतृत्वाच्या दत्त शेतकरी विकास पॅनलास एकतर्फी पाठिंबा मिळणार, श्री अप्पासाहेब पाटील यांची ग्वाही.
श्री गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाचे श्री दत्त शेतकरी विकास पॅनल शेतकरी रयतांच्या हिताचे असून सीमाभागातील शेतकरी सभासदांकडून पॅनलास एकतर्फी पाठिंबा देऊन भरघोस मतांनी निवडून आणणार असल्याची ग्वाही भोज गावातून श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या रिंगणात असलेले उमेदवार श्री अप्पासाहेब उर्फ सिद्धगोंडा पाटील यांनी दिली. तसेच आपल्याला सदस्यत्वाची उमेदवारी देऊन सभासद रयतांच्या सेवेची संधी दिल्याबद्दल श्री गणपतराव पाटील आणि पॅनलचे आभार मानले. श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निपाणी तालुक्यातील भोज गावामध्ये आयोजित प्रचार सभेदरम्यान बोलताना श्री दत्त सहकारी साखर कारखाना सर्व शेतकरी सभासद रयतांचा असून सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनल गेली दहा वर्षापासून ऊस उत्पादक रयतांच्या विकासासाठी नवीन धोरणांसह सदैव कार्यरत असून चोवीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये सभासदांनी पॅनलास संपूर्ण मताधिक्याने पाठिंबा देण्याची विनंती श्री गणपतराव पाटील यांनी यावेळी बोलताना केली.
प्रचार सभेदरम्यान उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते उद्यान पंडित श्री गणपतराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करीत श्री दत्त शेतकरी विकास पॅनलास एकतर्फी पाठिंबा देण्याची घोषणा केली. दरम्यान प्रचार सभेच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री राजू कुरुंदवाडे यांनी केले. यावेळी श्री गणपतराव पाटील नेतृत्वाच्या श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या सर्व सभासदांसह संचालक मंडळ.
श्री दत्त कारखान्याचे संचालक श्री इंद्रजित पाटील, श्री महेंद्र बागे, श्री बाळासो बनगे, श्री अरुण देसाई, श्री शरदचंद्र फाटक यांच्यासह भोज गावचे ज्येष्ठ वैद्य श्री बी ए माने, भोज गावातील मान्यवर श्री लक्ष्मण हिंडळकर, शीतल मुराबट्टे, भनगोंडा पाटील, रमेश पाटील, भरत गुरव, आदगौडा पाटील, प्रमोद पाटील, व्यवस्थापक श्री आंबी यांच्यासह भोज आणि भोजवाडी तसेच परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.